जागतिक व्यापार संघटनेत घेण्यात आलेल्या सर्व निर्णयांमध्ये शेतकऱ्यांना आणि मच्छीमारांना प्राधान्य देण्याची गरज असल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी नमूद केलं आहे. अबुधाबी इथं सुरू असलेल्या जागतिक व्यापार संघटना म्हणजेच डब्ल्यूटीओच्या मंत्रिपरिषदेत ते बोलत होते. या मंत्रिपरिषदेत घेण्यात आलेले निर्णय भारतातल्या अमृत काळात मजबूत आणि वेगानं विकासाला चालना देण्यासाठी प्रेरक असली पाहिजेत असं गोयल यांनी सांगितलं. 22 देशांनी डब्ल्यूटीओ सदस्यत्वासाठी अर्ज केला आहे. भारत ग्लोबल साऊथचा नेता म्हणून त्याला पाठिंबा देईल असं गोयल यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं अन्न सुरक्षा, आरोग्य सेवा, शिक्षण, गृहनिर्माण, पायाभूत सुविधांवर लोककल्याणासाठी पुढाकार घेतला आहे. Make in India, startup India, digital India, PLI योजना यासारख्या अनेक योजनांमुळे भारत वेगानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेत आगेकूच करत आहे असं गोयल यावेळी म्हणाले.